जगातील सर्वात श्रीमंत 10 देश. मित्रांनो, 2024मध्ये जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे असा प्रश्न जर तुम्हाला कोणी विचारला तर याचे उत्तर देणे तितके सोपे नाही, कारण विचारलेला प्रश्न हा कोणत्या श्रीमंतीवर डिपेंड आहे यावर त्याचे उत्तर ठरवले जाते. जगात असणाऱ्या प्रत्येक देशाची श्रीमंती किंवा गरिबी ही त्या देशाच्या GDPवर ठरवली जाते. GDP म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पादन. यालाच आपण असे देखील म्हणू शकतो की एखाद्या देशाने ठराविक कालावधीमध्ये उत्पादित केलेल्या वस्तू व सेवा यांचा एकत्रित खर्च म्हणजेच GDP होय. या GDP नुसारच आज आपण 2024 मधील जगातील सर्वात श्रीमंत 10 देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, दक्षिण कोरिया. 2024मध्ये जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीत दक्षिण कोरिया या देशाचा 10वा क्रमांक लागतो. मागच्या वर्षी हा देश 10व्या क्रमांकावरच होता. पूर्व आशिया खंडात असणाऱ्या दक्षिण कोरिया या देशाची राजधानी सोल आहे, जो अत्यंत विकसित देश म्हणून ओळखला जातो. दक्षिण कोरिया या देशाचा बऱ्याच कालावधीपर्यंत जगातील गरीब देशांच्या यादीमध्ये समावेश होता. नंतर हळूहळू विकासाच्या दिशेने पावले टाकत हा देश जगातील नामवंत देशांच्या यादीत समावेश झालेला आहे. दक्षिण कोरियाची अर्थव्यवस्था ही 60% सेवा क्षेत्रावर आणि 40% उद्योग क्षेत्रावर अवलंबून आहे. या देशात मोठ्या प्रमाणात ऑटोमोबाईल्स, उच्च तंत्रज्ञान आणि अवजड उद्योग उभारलेले आहेत. दक्षिण कोरिया या देशाचा एकूण GDP हा 1.67 ट्रिलियन US dollar इतका आहे. नंबर 9, इटली. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये इटली या देशाचा 9वा क्रमांक लागतो. मागच्या वर्षी इटली या देशाचा 8वा क्रमांक होता. आपल्या मोठ्या अर्थव्यवस्थेव्यतिरिक्त इटली हा युरोपमधील सर्वात प्रभावशाली देश आहे, जो युरोझोन, EU, G7, OECD आणि G20चा प्रमुख सदस्य आहे. रोम ही इटली या देशाची राजधानी असून युरो हे या देशाचे चलन आहे. पहिल्या महायुद्धापूर्वी इटली हा देश प्रामुख्याने कृषी क्षेत्रावर अवलंबून होता, परंतु आज हा देश जगातील यंत्रसामग्री, वाहने, अन्न, कपडे, वस्तू आणि बऱ्याच काही गोष्टी इतर देशात निर्यात करत असतो. तसेच या देशाची अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण आणि पर्यटन क्षेत्रावर अवलंबून आहे. इटली या देशाची एकूण GDP 2.04 trillion US dollar इतकी आहे. नंबर 8, कॅनडा. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये कॅनडा या देशाचा 8वा क्रमांक लागतो, जो मागच्या वर्षी 9व्या क्रमांकावर होता. कॅनडा हा एक विकसित देश आहे ज्याची अर्थव्यवस्था खूप मजबूत आहे. क्षेत्रफळानुसार कॅनडा हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे, मात्र याची लोकसंख्या भारताच्या मानाने फार कमी आहे. जगातील बऱ्याच देशांमध्ये कॅनडा या देशाने आपल्या कंपन्या उभारलेल्या आहेत, ज्याचा फायदा या देशाच्या इकॉनॉमीला होत असतो.
त्याचबरोबर America या देशाची कॅनडाचे खूप चांगले संबंध आहेत. कॅनडा देशाच्या अर्थव्यवस्थेचा मोठा भाग नैसर्गिक संसाधनाच्या खाणकामावर अवलंबून आहे, जसे की सोने, जस्त, तांबे आणि निकेल, ज्याचा जगभरात मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. कॅनडा या देशाची एकूण GDP 2.18 US trillion dollar इतकी आहे. नंबर 7, रशिया. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये रशिया या देशाचा 7वा क्रमांक लागतो, जो क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा देश म्हणून ओळखला जातो. रशियामध्ये जगातील सर्व देशांपैकी सर्वात मोठा भूभाग आहे, जो 75 ट्रिलियन किमतीची नैसर्गिक संसाधने उभारतो. खास करून तेल, नैसर्गिक वायू आणि ऊर्जा यातून मिळणारा महसूल रशियन अर्थव्यवस्थेला चालना देतो. त्यामुळे रशिया GDP नुसार अव्वल देशांपैकी एक आहे. मात्र युक्रेन बरोबर झालेल्या युद्धामुळे मागच्या काही वर्षात रशियावर जागतिक निर्बंधाचा नकारात्मक प्रभाव पडलेला आहे. रशिया या देशाचा एकूण GDP 2.24 trillion US dollar इतका आहे. नंबर 6, फ्रान्स व युनायटेड किंगडम. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये फ्रान्स व युनायटेड किंगडम या दोन देशांचा 6वा क्रमांक लागतो, कारण या दोन्ही देशांच्या GDP मध्ये जास्त अंतर नाही. फ्रान्स या देशामध्ये सर्वाधिक वस्तू ऑटोमोटिव्ह, एरोस्पेस आणि रेल्वे उत्पादने आहेत. या सर्व वस्तूची निर्यात हा देश संपूर्ण जगभर करत असतो. निर्यात करणाऱ्या वस्तूमध्ये यंत्रसामग्री, वाहतूक उपकरणे, ऑटोमोटिव्ह, एरोस्पेस आणि प्लास्टिक यांचा समावेश आहे. त्याचबरोबर पर्यटन उद्योगानेही या देशाच्या GDPस खूप मोठा फायदा होतो. तर युनायटेड किंगडम, ज्याला आपण United Kingdom of Great Britain असे म्हणतो, त्यात इंग्लंड, वेल्स, स्कॉटलंड आणि उत्तर आयर्लंड यांचा समावेश आहे. GDPच्या दृष्टीने ही जगातील 6वी सर्वात मोठी आणि युरोपमधील दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. आर्थिक, सांस्कृतिक, लष्करी आणि वैज्ञानिक प्रभावामुळे हा देश आज देखील अगदी भक्कम स्थितीत उभा आहे. फ्रान्स या देशाचा एकूण GDP 2.63 तर युनायटेड किंगडम म्हणजेच ब्रिटन या देशाचा एकूण GDP 2.67 trillion US dollar इतका आहे. नंबर 5, bharat. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये आपल्या bharat देशाचा 5वा क्रमांक लागतो, जो मागच्या वर्षी 6व्या क्रमांकावर होता. भारतामध्ये उत्पादन, तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राशी मोठ्या प्रमाणात भरभराट होत आहे. तसेच आपला देश हा दिवसेंदिवस प्रत्येक लहान मोठ्या देशाच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे, ज्याचा फायदा आपल्या देशाच्या इकॉनॉमीला होत असतो. भारतीय अर्थव्यवस्था ही मिश्र स्वरूपाची आहे, म्हणजेच या अर्थव्यवस्थेचा एक भाग खाजगी व्यापारी, उद्योगपती आणि उद्योजक यांच्या मालकीचा आहे, तर दुसरा भाग सरकार सांभाळते. तसेच भारतीय अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणावर सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे, कारण भारताच्या GDP मध्ये त्याचे योगदान 60% आहे आणि त्यापाठोपाठ शेतीचा नंबर लागतो. bharat देशाची एकूण GDP 3.41 trillion US dollar इतकी आहे. नंबर 4, jarmany. 2024मध्ये जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये jarmany या देशाचा चौथा क्रमांक लागतो. बर्लिन ही jarmany या देशाची राजधानी आहे.
jarmany हे एक युरोपियन राष्ट्र आहे ज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वाधिक दूरसंचार, आरोग्यसेवा आणि पर्यटनाबरोबर सेवा उद्योग आहेत. हा एक असा देश आहे जो सामाजिक बाजार अर्थव्यवस्था कार्यावर आणि खुल्या बाजार भांडवलशाहीच्या मूल्यावर जोर देतो, जो अनेक सामाजिक सेवा क्षेत्रावरील हमी सुनिश्चित करतो. यामध्ये यंत्रसामग्री, रासायनिक वस्तू, इलेक्ट्रॉनिक उत्पादने, विद्युत उपकरणे, वाहतूक उपकरणे, मूलभूत धातू, अन्न उत्पादने, रबर आणि प्लास्टिक यांचा समावेश आहे. तसेच या देशात खास करून अभ्यासाला खूप महत्त्व दिले जाते. jarmany या देशाची एकूण GDP 3.85 trillion US dollar इतकी आहे. नंबर 3, Japan. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये Japan या देशाचा तिसरा क्रमांक लागतो. टोकियो ही Japan या देशाची राजधानी आहे. या देशाचा जगातील सर्वात मोठ्या प्रगत तंत्रज्ञान देशाच्या यादीमध्ये समावेश होतो. Japan या देशातील प्रत्येक व्यक्ती हा शिक्षित आहे. त्याचबरोबर हा देश G7 आणि G20चा सदस्य देखील आहे. Japan चे स्टॉक एक्सचेंज हे जगातील तिसरे सर्वात मोठे स्टॉक एक्सचेंज असल्यामुळे या देशाच्या GDPमध्ये खूप लवकर चढउतार होतो. तसेच Japan हा जगातील सर्वात मोठा इलेक्ट्रॉनिक वस्तू उत्पादक आणि तिसरा सर्वात मोठा ऑटोमोबाईल उत्पादक देश आहे. या सर्व घटकामुळे Japan ला GDPमध्ये अव्वल स्थान मिळालेले आहे. Japan या देशाची एकूण GDP 4.25 trillion US dollar इतकी आहे. नंबर 2, चीन. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये चीन या देशाचा दुसरा क्रमांक लागतो, जो जगातील सर्वात मोठा व्यापारी देश म्हणून ओळखला जातो. बीजिंग ही चीन या देशाची राजधानी आहे. चीनची अर्थव्यवस्था 21व्या शतकातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेपैकी एक आहे, जो जागतिक अर्थव्यवस्थेत वाढत्या प्रमाणात प्रभावशाली भूमिका बजावत आहे. 2008च्या आर्थिक संकटानंतर जागतिक वाढीसाठी हे सर्वात मोठे योगदान आहे. भारतात ही चीनी वस्तू मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्या जायच्या, परंतु bharat सरकारने सध्या चीनी वस्तूवर पूर्णपणे प्रतिबंध लावला आहे. इतर बऱ्याच छोट्या देशांमध्ये चीन हा आपल्या वस्तूंचा व्यापार करत असतो. असा देखील अंदाज वर्तवला जात आहे की 2028 पर्यंत चीन हा America ला मागे टाकून जगातील सर्वात श्रीमंत देश बनेल. चीन या देशाची एकूण GDP 14.72 trillion US dollar इतकी आहे. नंबर 1, America. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये युनायटेड स्टेट्स ऑफ America या देशाचा पहिला क्रमांक लागतो. हा एक महासत्ता देश आहे जो जगभरातील इतर देशांवरही नियंत्रण ठेवतो. युनायटेड स्टेट्सच्या यशामध्ये अनेक घटकांचे योगदान आहे. यामध्ये विकेंद्रीकरण सरकार, प्रगत संशोधन, विद्यापीठे आणि अनुकूल नियामक वातावरण यांचे विशेष योगदान आहे. America हा एक प्रगतशील देश आहे जो जगातील कोणत्याही देशाला अगदी क्षणभरात नष्ट करू शकतो इतकी क्षेपणास्त्रे या देशाकडे उपलब्ध आहेत. America या देशाची एकूण GDP 25.43 US dollar इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात श्रीमंत 10 देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते आपला bharat देश या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणत्या वर्षी येईल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.